परभणीमधील संविधान प्रतीचे विटंबना व भीमसैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीमध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. त्या कारणामुळे कर्जत तालुक्यातील आंबेडकरी विचारांच्या सर्व संघटना व पक्षांच्या वतीने जाहीर निषेध करण्यासाठी आज कशेळे येथे बंद पुकारण्यात आला होता. यामध्ये व्यापारी संघटनेने सुद्धा पाठिंबा देत या बंदला चांगलासा प्रतिसाद दिला आहे. परभणी येथील पोलिसांच्या ताब्यात असलेल्या एका तरुणाचा मृत्यू ही अत्यंत दुःख आणि संतापजनक घटना आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी सर्व संघटना आणि भीमसैनिक बुधवारी कशेळी मार्केटमध्ये येऊन बंदचा हाक या ठिकाणी देण्यात आलेला आणि या बंदच्या हाकेसाठी सर्व व्यापारी संघटना आणि सर्व दुकानदार यांनीही या भीमसैनिक या घटनेला निषेध नोंदवण्यासाठी बंदचा पाठिंबा देण्यात आलेला आहे. सर्व भीमसैनिकांना या कशेळे व्यापारी संघटनेने सुद्धा पाठिंबा देत या परभणीच्या घटनेला निषेध व्यक्त केला आहे.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज, समतेचा संदेश देणारे महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाई, माता भीमाई, माता रमाई या सर्वांना अभिवादन करून आज इथे आपण परभणी येथे झालेल्या संविधानाचा अपमान व जातीयवादी धर्मप्रवृत्तीचा आपण जाहीर निषेध करण्यासाठी इथे उपस्थित झालेलो आहोत. परभणी जिल्ह्यामध्ये ही घडलेली घटना ही म्हणजे दुर्दैवी घटना. एखाद्या समाजाविषयी, एखाद्या बहुजन समाजाविषयी जर अशी गोष्ट घडत असेल, ही खूप निंदनीय गोष्ट आहे. या निंदनीय गोष्टीसाठी मी एवढंच सांगू इच्छितो की हे जे काय राजकारण चालू आहे, संविधान हे संविधानावरती भारत देश चालत आहे. सर्व कायदे, सर्व लोकांना मिळणारे अधिकार हे घटनेमध्ये लिहिल्यानुसार, कलमानुसार सर्वांना त्यांना अभिप्रेत आहे. परंतु आज जर ह्या संविधानावरती देश चालतो, मग जे संविधानाचा अपमान करतात, अवमान करतात, मग ती लोक देशद्रोही ठरू शकत नाही का? कारण हा देशाचाच अपमान आपण समजावा. हा व्यक्तिगत वेगळी गोष्ट, पण हा आपल्या देशाचा अपमान आहे.
त्यामुळे सर्वांगीण सर्व समाजाने, बहुजन समाज असेल, इतर समाज असेल, सर्व समाजाने एकत्र येऊन या घडलेल्या घटनेविरुद्ध निषेध नोंदवलेला आहे. मला एकच सांगायचे, राजकारण एका ठिकाणी, सामाजिक ऐक्य एका ठिकाणी. त्यामुळे सामाजिक ऐक्य प्रत्येकाकडे निर्माण झालं पाहिजे. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, जेव्हा सामाजिक सलोखा निर्माण होईल, या गोष्टी घडण्यापासून कोण यांना प्रवृत्त करते, हे मनुवादी विचाराचे लोक कोण आहेत जे अजूनसुद्धा हे बाबासाहेबांच्या संविधानाला काही लोक मानणारी आहेत, न मानणारी सुद्धा आहेत. मला एक समस्या, ज्यांना अधिकार दिलेत, ज्यांना सगळ्या गोष्टी मिळाल्या, प्रत्येक समाजाला मिळाल्यात, त्या प्रत्येक समाजाच्या व्यक्तीने पेटून उठून या झालेल्या घटनेबद्दल निषेध व्यक्त केला पाहिजे. आज सोमनाथ सूर्यवंशी जे भीमसैनिक याच्यामध्ये पोलिसांनी मारहाण करून, खूप प्रमाणात मारहाण करून, वेगवेगळ्या प्रकारे त्यांना टॉर्चर करून आज त्यांचा तो मृत्यू झाला. या मृत्यूमध्ये या भीम सैनिकाचा ना आपण आदरांजली व्यक्त करतो आणि जाहीर निषेध सुद्धा करतो, कारण या अशा गोष्टी घडणं हे सामाजिक हिताचं नाही आहे. महाराष्ट्र हा पुरोगामी म्हणून ओळखला जातो असल्यामुळे या गोष्टी सर्व समाजाने, सर्व बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे. आज जर या पोलीस बांधवांनी जो नाहक अत्याचार सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावरती केला, भीमसैनिक म्हणून आपण त्यांना संबोधतो, सर्व भीम अनुयायी तसेच इतर समाजाच्या सगळ्या सहकार्य लोकांना सांगतो की या पोलिसांना, या आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, जे आता मंत्रिपदावर बसले असतील, सर्व या लोकांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी की कायदा हा सर्वांना सारखा आहे. कायदा सर्वांना सारखा असल्यामुळे त्यामुळे तुम्ही एक लक्षात घ्या की याच्यामध्ये कुठलाही दुजाभाव न करता जो अत्याचार झालेला आहे, ह्या अत्याचाराविषयी तुम्ही सर्वांनी मिळून एकत्र येऊन यावेळी राजकारण पक्ष वगैरे न बघता सगळे एकत्र येऊन न्याय देण्याचा प्रयत्न करावा, अशी मी आमच्या सर्व बहुजन राऊत तरुण मंडळ कशेळे, ग्रुप ग्रामपंचायत कशेळे हे सदैव आपल्याबरोबर कशेळे ग्रुप ग्रामपंचायत तसेच कशेळे बाजारपेठ असोसिएशन यांनी नेहमी सहकार्य केलेलं आहे. या सहकार्याबद्दल त्यांना सुद्धा आभार मानतो, कारण सगळ्यांनी जर एकत्र आला की आज ह्या बहुजन समाजावरती जर अत्याचार होत असेल, उद्या दुसरा समाज आहे, प्रत्येक समाजाने एकत्र येऊन या समाजाविषयी बांधिलकी ठेवायला पाहिजे सगळ्यांनी एकत्र येऊन. कारण राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, सामाजिक सामाजिकच्या ठिकाणी जर असंच घडत राहिलं तर कोणालाही न्याय मिळणार नाही. प्रत्येकजण सत्तेचं हे आरूढ घेऊन पुढं चाललेलं आहे.
हे आरूढ घेऊन चाललेलं आहे. जो तो त्याच्या त्याच्यामध्ये मग्न आहे, परंतु जे मूळ प्रश्न आहेत या मूळ प्रश्नापासून सर्वजण हे लांब आहेत. आता हे जर एवढं तसंच आता हे बीडमध्ये सुद्धा एक प्रकरण झालं, जे सरपंच संतोष देशमुख म्हणून होते, खूप अत्याचार करून त्याला मारलं गेलं. आज त्याच्यावरती पण काही बोललं जात नाही. हिवाळी अधिवेशन चालू आहे, हे राजकारण तापलेलं आहे, परंतु विनाकारण कोणी त्याच्यावरती काही बोललं जात नाही, कारण प्रत्येकाचं तिथे काही ना काही लागू असतं. त्यामुळे संतोष देशमुख असो की भीमसैनिक आपले सोमनाथ सूर्यवंशी असो, या सर्वांना आपण यांच्या झालेल्या अत्याचाराबद्दल निषेध व्यक्त करतो. परंतु मला एकच म्हणायचे, सर्व समाजाने एकत्र येऊन, सर्व बहुजन समाजाने, सर्व इतर मराठा बांधव जे काय असतील सर्वांनी एकत्र येऊन याचा आपण जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे. आणि आज आपण कशेळे बाजारपेठ बंद ठेवलेली आहे सर्वांच्या सहकार्याने. मी त्यांचे आभार मानतो. राहुल तरुण मंडळ कशेळे, कशेळे ग्रामपंचायत तसेच आपलं असोसिएशन यांच्या सर्वांचे आभार मानतो. आता 2 मिनिटं आपण स्तब्ध उभं राहून त्यांना 2 मिनिटं आदरांजली व्हावी असं मी जाहीर करतो.